नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावास संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांच्या प्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता आणि दोन हजार पंधरा पासून एकवीस जून हा
आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योगाला सांस्कृतिक पार्श्वभूमी देखील आहे. भारतीय धर्मसंस्कृतीमध्ये योग संकल्पनेची मांडणी श्रीमद भगवद्गीता ग्रंथात केली आहे. त्या जोडीने भगवान पतंजली मुनी यांनी आपल्या योगसूत्राद्वारे मानवाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाची संकल्पना स्पष्ट केली आहे. याद्वारे आध्यात्मिक उन्नतीही साधता येते असे पातंजल योगसूत्र ग्रंथात सांगितले आहे. आज जगभरातून स्वीकारला गेलेले भारतीय संस्कृतीतील योगाचे महत्त्व अधोरेखित होण्याचे प्रयत्न या एकवीस जून जागतिक योग दिवसाच्या निमित्ताने होते. या दिवसाचे औचित्य साधून आज एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता गणपती मंदिर एम I D C Bhajpa कार्यालयाच्या बाजूला, डोंबिवली पूर्व येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजक सौ रसिकाताई पाटील, सहसंयोजक श्री अमरजी माळी, श्री संतोषजी कनोजिया हे होते. सदर योगाभ्यास करण्यासाठी कल्याण ग्रामीण मंडळ तीनचे अध्यक्ष श्री कर्ण जाधव, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.